औदुंबर विठोबा कदम, राहणार तारापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9881953099. गाव कामगार तलाठी श्री SR Dole यांनी तक्रारी अर्ज स्वीकारून ही नोंद प्रमाणित केल्याबाबत तक्रार केलेली आहे आणि त्यांनी तक्रारी अर्ज देऊन ही नोंद प्रमाणित केली, त्याच्यामुळं त्याच्यावर कारवाई आता झालेली आहे, पण निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे ही आमरण उपोषण मी धरलं आहे. त्याच्यामुळे निलंबनाची कारवाई संपोस्तर मी इथनं उपोषणस्थळी हालत नाही.
काय काय केले डोरले बाबा?
नाही, ती डोरल्यानंच केलं ना सगळं.
काय?
ती तक्रार अर्ज दिलेला तहसील कार्यालयामध्ये त्यानं उचलला तहसील कार्यालयामधला अर्ज आणि मंडळ अधिकाऱ्याकडे न पाठवता जवळ ठेवला आणि मंडळ अधिकाऱ्याकडून नोंद मंजूर करून घेतली. नोंद मंजूर करून घेतली, फेरफार तयार केला. आमचा रस्त्याचा मॅटर तहसीलदार कार्यालयामध्ये चालू होता आणि तो मॅटर चालू असताना तक्रारी अर्ज दिला तर त्यांनी तक्रारी अर्ज जवळ ठेवून नोंद मंजूर करून घेतली आणि फेरफार तयार केला. त्या माणसानं रस्ता मोडला. माझं 2 एकर डाळिंबीचे पीक होतं खाली, म्हणजे डाळिंबीचे पीक 2 एकर होतं, ते रस्ता मोडल्यामुळं मला बाहेर काढता आलं नाही आणि 5 वर्षात माझं 30 ते 40 लाखाचं माझं नुकसान झालं रस्ता नसल्यामुळं. आणि रस्ता केस चालू असतानाच एवढा कुठं झाला. तक्रार आज वेळेत दिलेला असताना सुद्धा त्याने ती नोंद मंजूर करून घेऊन
तुमच्यावर अन्याय केला काय?
अन्याय केला. मग आता त्याला निलंबन केल्याशिवाय मी इथनं उठत नाही.
नुकसान झालं तुमचं त्याच्या त्या अशा कृत्यामुळं?
30 ते 40 लाखाचं नुकसान झालंय माझं.
उभं पिकं होतं काय?
आणि डाळिंबी पीक होतं 2 एकर.
बरं, मग ती विकता आली नाही काय?
विकसा नाही, बाहेरच काढता आली नाही.
बरं.
हां, मग माझ्याकडे आता ती स्टेट वेळी सातबाऱ्यावर नोंद आहे, त्यानं दिलेला दाखला आहे माझ्याकडं, डाळिंबी लावलेला. माझ्याकडे पुरेपूर सगळे कागदपत्र आहेत सगळे. हां, मी काय असं अन्याय कोणावर करत नाही, पण माझ्यावर अन्याय मोठा झाला. माझं घर पाक जळलं, म्हणजे मी उपदारी न यायसारखी गोष्ट झाली.
डाळिंबीचं पीक रानात राहिल्यामुळे तुम्हाला बघ आता इथनं पुढं.
हां, आता म्हणजे सगळं नुकसान झालं बघ 30-40 लाखाचं. हां, त्याच्यामुळं त्याला निलंबन करू सर मी इथनं हालत नाही.
एक मिनिट, डिलीट करा ते. आले बरोबर शूटिंग.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.